श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा 11वा सर्ग वाचूया. काही काळानंतर नीलमेघाप्रमाणे श्यामवर्णीय असलेला राक्षस सुमाली सप्तसुवर्णामधून घडविलेल्या कुंडलांनी अलंकृत झालेल्या आपल्या सुंदर कन्येला, जी कमळाशिवाय लक्ष्मीप्रमाणे भासत होती, तिला बरोबर घेऊन रसातळातून निघाला आणि साऱ्या मर्त्यलोकात संचार करू लागला. त्यावेळी भूतलावर हिंडणाऱ्या त्या राक्षसराजाने अग्निप्रमाणे तेजस्वी तसेच देवतुल्य शोभा धारण करणारा धनेश्वर कुबेर पाहिला. तो कुबेर पुष्पक विमानात बसून आपल्या पित्याचे पुलस्त्यनंदन विश्रव्याचे दर्शन घेण्यासाठी जात होता. त्याला पाहून राक्षसराज अत्यंत विस्मित झाला आणि मर्त्यलोकातून रसातळाकडे गेला. सुमाली मोठा बुद्धिवान होता. तो विचार करू लागला की काय केलं असता आम्हा राक्षसांचं हित साधलं जाईल, आम्ही लोक उन्नती कसे करू शकू? असा विचार केल्यानंतर त्या राक्षसाने आपल्या मुलीला बोलाविले. तिचे नाव कैकसी होते. तो कैकसीला म्हणाला, मुली, आता तुझ्या विवाहाची योग्य वेळ आलेली आहे, कारण यावेळी तू तारुण्यात आहेस. तू नकार देशील या भावनेनं श्रेष्ठ वर तुला मागणी घालणार नाहीत. कन्ये, तुला विशिष्ट वराची प्राप्ती व्हावी म्हणून आम्ही सर्वांनी खूप प्रयत्न केले आहेत, कारण कन्यादानाच्या विषयात आम्ही धर्मबुद्धी बाळगतो. तू साक्षात लक्ष्मीप्रमाणे सर्व गुणसंपन्न आहेस. मुली, सन्मानाची इच्छा बाळगणाऱ्या सर्व लोकांसाठी कन्येचा पिता होणं दुःखालाच कारण ठरतं, कारण कोणता आणि कसा पुरुष कन्येस ग्रहण करील यासंबंधी काही अंदाज करता येत नाही. मातेच्या, पित्याच्या आणि जिथं कन्या दिली जाते त्या पतीच्या कुलालाही कन्या सदैव संशयात टाकीत असते. मुली, तू प्रजापतीच्या कुलात उत्पन्न श्रेष्ठ गुणसंपन्न पुलस्त्यनंदन मुनिवर विश्रव्यांना स्वतः जाऊन पती म्हणून वर आणि त्यांची सेवा कर. मुली, असं केल्यानं निस्संदेह तुला देखील या धनेश्वर कुबेरासारखे पुत्र होतील. ते आपल्या तेजानं सूर्याप्रमाणे कसे उद्दीप्त होत होते हे तू पाहिलं आहेसच.
वडिलांचं हे म्हणणे ऐकून पितृगौरवाचा विचार करून कैकसी ज्या ठिकाणी मुनिवर विश्रवा तप करीत होते त्या ठिकाणी गेली. तेथे जाऊन ती एका जागी उभी राहिली. त्या सुमारास पुलस्त्यनंदन ब्राह्मण विश्रवा सायंकाळचे अग्निहोत्र करीत होता. तो तेजस्वी मुनी त्यावेळी तीन अग्नींबरोबरच स्वतः देखील चौथ्या अग्निप्रमाणे दैदिप्यमान होत होता. पित्याविषयी गौरवबुद्धी असल्यामुळे कैकसीने त्या भयंकर वेळेचा विचार केला नाही आणि जवळ जाऊन त्यांच्या चरणावर दृष्टी खिळून अधोमुख होऊन ती समोर उभी राहिली. ती भामिनी आपल्या पायाच्या अंगठ्याकडे वारंवार जमिनीवर रेघोट्या मारू लागली. पूर्णचंद्राप्रमाणे मुख तसेच सुंदर कटिप्रदेश असलेली ती सुंदरी आपल्या तेजाने उजळलेली होती. तिच्याकडे पाहून तो परम उदार महर्षी म्हणाला, भद्रे, तू कोणाची कन्या आहेस? कुठून इथं आलीस? माझ्याशी तुझं काय काम आहे? कोणत्या उद्देशानं तू इथं येणं केलंस? शोभने, या साऱ्या गोष्टी मला नीटपणे सांग. विश्रव्याने अशा प्रकारे उच्चारल्यावर ती कन्या हात जोडून म्हणाली, मुनी, तुम्ही तुमच्याच प्रभावानं माझा मनोभाव जाणून घेऊ शकता. परंतु ब्रह्मर्षी, माझ्या मुखातून इतकं नक्की जाणून घ्या की मी माझ्या पित्याच्या आज्ञेनं तुमच्या सेवेसाठी आलेली आहे आणि माझं नाव कैकसी आहे. बाकी सर्व गोष्टी तुम्ही स्वतःच्या स्वतःच जाणून घ्या. हे ऐकून मुनींनी थोडा वेळपर्यंत ध्यानधारणा केली आणि त्यानंतर ते म्हणाले, भद्रे, तुझ्या मनातला भाव मला समजला. मत्त हत्तीप्रमाणे मंद गतीनं चालणाऱ्या सुंदरी, तू माझ्याकडून पुत्रप्राप्ती करून घेऊ इच्छितेस, परंतु या दारुण वेळी तू माझ्यापाशी आलेली आहेस म्हणून हेही ऐक की तू कशा पुत्रांना जन्म देशील. सुश्रोणी, तुझे पुत्र क्रूर स्वभावाचे होतील. ते शरीरांनीही भयंकर असतील. तसंच त्यांनी क्रूरकर्मी राक्षसांचीच मैत्री होईल. तू क्रूर कर्म करणाऱ्या राक्षसांचीच आई होशील. मुनींचे हे वचन ऐकून कैकसी त्यांच्या चरणावर कोसळली आणि म्हणाली, भगवान, तुम्ही ब्रह्मवादी महात्मे आहात. मी तुमच्याकडून असे दुराचारी पुत्र होण्याची अभिलाषा बाळगलेली नाही, म्हणून तुम्ही मजवर कृपा करा. ती राक्षस कन्या असे म्हणाल्यावर पूर्णचंद्राप्रमाणे मुनिवर विश्रवा रोहिणीप्रमाणे सुंदरी कैकसीला पुन्हा म्हणाले, शुभानने, तुझा तो सगळ्यात लहान तसेच शेवटचा पुत्र असेल तो माझ्या वंशानुरूप धर्मात्मा असेल यात शंका नाही. मुनी असे म्हणाल्यावर कैकसीने काळानंतर अत्यंत भयानक आणि क्रूर स्वभावाच्या राक्षसाला जन्म दिला. त्याला 10 मस्तके, मोठमोठ्या दाढा, तांब्यासारखे ओठ, 20 भुजा, विशाल मुख आणि चमकदार केस होते. त्याच्या शरीराचा रंग कोळशाच्या पर्वतासारखा काळा होता. तो जन्माला येताच मुखात निखारे धारण करणारे कोल्हे आणि मांसभक्षी गृध्र आदी पक्षी डावीकडून मंडलाकार घिरट्या घालू लागले. इंद्रदेव रक्ताचा पाऊस पाडू लागला. मेघ भयंकर स्वरात गर्जना करू लागले. सूर्याची प्रभा फिकी पडली. पृथ्वीवर उल्कापात होऊ लागला. धरणी कंपित झाली. भयंकर वादळे वाहू लागली. तसेच जो कुणाकडूनही क्षुब्ध केला जाऊ शकत नव्हता तो सरितांचा स्वामी समुद्र देखील विक्षुब्ध झाला. त्यावेळी ब्रह्मदेवांसारख्या तेजस्वी असलेल्या पिता झालेल्या विश्रवा मुनींनी पुत्राचे नामकरण केले. हा 10 ग्रीवा घेऊन उत्पन्न झालेला आहे म्हणून दशग्रीव नावानं प्रसिद्ध होईल. त्यानंतर महाबली कुंभकर्णाचा जन्म झाला. त्याच्या शरीराहून मोठं शरीर या जगात दुसरं कोणाचंच नाही. त्यानंतर विक्राळ मुखाची शूर्पणखा उत्पन्न झाली. त्यानंतर धर्मात्मा बिभीषणाचा जन्म झाला. तो कैकसीचा अंतिम पुत्र होता. त्या महान सत्वशाली पुत्राचा जन्म झाल्यानंतर आकाशातून पुष्पवृष्टी झाली आणि आकाशात देवांच्या दुंदुभी वाजू लागल्या. त्यावेळी अंतरिक्षातून साधू साधू असा आवाज ऐकू येऊ लागला. कुंभकर्ण आणि दशग्रीव हे दोन्ही महाबली राक्षस लोकात उद्वेग निर्माण करणारे होते. ते दोघेही त्या विशाल वनात दिवसामासाने वाढू लागले. कुंभकर्ण मोठाच उन्मत्त निघाला. तो भोजनाने कधी तृप्तच होत नव्हता. म्हणून तिन्ही लोकात भटकंती करीत धर्मात्मा महर्षींना खात तो हिंडत होता. बिभीषण बालपणापासूनच धर्मात्मा होता. तो सदैव धर्माचरण करीत, स्वाध्याय करीत आणि आहार नियमन करीत इंद्रियांना आपल्या काबूत ठेवीत असे. काही काळ व्यतीत झाल्यावर धनाचा स्वामी वैश्रवण पुष्पक विमानावर आरूढ होऊन आपल्या पित्याचे दर्शन घेण्यासाठी तेथे आला. तो आपल्या तेजाने प्रकाशित होत होता. त्याला पाहून राक्षसकन्या कैकसी आपला पुत्र दशग्रीव याच्यापाशी आली आणि म्हणाली, मुला, आपला बंधू वैश्रवण याच्याकडे तर पहा, तो कसा तेजस्वी दिसतो. भावाच्या नात्यानं तू देखील त्याच्यासारखाच आहेस, परंतु तुझी अवस्था पहा कशी आहे. अमित पराक्रमी दशग्रीवा, माझ्या पुत्रा, तू देखील असा काही प्रयत्न कर की ज्यामुळं वैश्रवणाप्रमाणे तेज आणि वैभव संपन्न होशील. आईचे हे म्हणणे ऐकून पराक्रमी दशग्रीवाला अनुपम अमर्ष झाला. त्याने तात्काळ प्रतिज्ञा केली, आई, तू आपल्या हृदयातली चिंता सोडून दे. मी तुला सत्यप्रतिज्ञेपूर्वक सांगतो की आपल्या पराक्रमानं बंधू वैश्रवणासारखा किंवा त्याहूनही अधिक होईन. त्यानंतर त्याच क्रोधाच्या आवेशात बंधूसह दशग्रीवाने दुष्कर कर्माची इच्छा मनात बाळगून मनात विचार केला की मी तपस्येनंच आपले मनोरथ पूर्ण करू शकेन. असा विचार करून त्याने मनात तपस्येचा निश्चय केला आणि आपल्या अभीष्ट सिद्धीसाठी तो गोकर्णाच्या पवित्र आश्रमाकडे गेला. बंधूसह त्या भयंकर पराक्रमी राक्षसाने अनुपम तपस्येला आरंभ केला. त्या तपस्येने त्याने भगवान ब्रह्मदेवांना संतुष्ट केले आणि त्यांनी प्रसन्न होऊन त्याला विजयप्राप्ती करून देणारे वरदान दिले. इथे 11वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 12वा सर्ग वाचूया. आपण श्री वाल्मिकी रामायणाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलेलो आहोत. हे रामायण जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. त्यामुळे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. धन्यवाद. जय जय श्रीराम.